वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तोंडे खाय फार पादे बोचा करी मार, एक ऐसे ते शहाणे आपुले अधीन ते नेणे.
हे पस्तीस नंबर लिहिले याच्यात कसं काय झालं काय माहिती.
कुठं पस्तीस
तोंड हे नंबर जे ना याचे,
कुठं कुठं?
हो इथं पस्तीस नंबर आला.
हां, तो बदलायचा आहे थोडंसं बदलाय.
माहिती आहे का तुम्हाला?
हां हां ते राहून गेला सर, राहून गेला सर.
हा, पण आता आहे का
हा तो हो हो पाहतो.
केलेलं आहे का ते?
नाही नाही ते राहून गेला, ते चुकून राहून गेला ते. ती ओळ आहे ना, ते नंतर टाकले.
पण हां,
एवढ्या पानावर राहील फक्त, एवढ्या पानावरच झालं फक्त ते.
अनेक ठिकाणी झाले का?
नाही नाही फक्त एवढ्याच पानावर.
एवढ्या पानावर पण अनेक ठिकाणी झाले का म्हणजे?
हा पानावर एखादं झालं तर होईल एवढंच.
अरे
बसा ही द्या नाही. चालेल.
इथं काय आहे, पस्तीसच्या जागेवर तुम्ही कोणता आकडा लिहिणार आहे आता इथं?
करीच्या जागेवर ना.
दोनच आकडा लिहावा लागेल त्या बहात्तराच्या.
हा दोन दोन लिहावं लागेल फक्त, दोन लिहावं लागेल.
हा, दोन लिहावं लागेल. मग आता आम्ही करू नको ना हे हा
ही पै नाही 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 काही ना करू. इथं आहे ना फक्त ती पहिली ओळ आहे ना, पाठीमागच्या पानावर होती, मग ती पाठीमागच्या पानावरची ओळ इथे टाकली सध्या तात्पुरती, त्यामुळं मग ते झालं फक्त.
हां, आपल्या मूळ ग्रंथात तिथंच राहणार ती मागं राहणार.
हा तिथंच राहणार आहे ती.
हा, त्यामुळे त्याच्यात काय करायचं पण नाही.
हां ही मागच्या फाईलमध्ये आहे ना, ही ओळ मागच्या पानावर आहे, त्यामुळे त्याच्यात काय बदल नाही.
हां, ते होईल बरोबर.
हां ते आहे ते बरोबर, ठीक आहे.
तुम्हाला इथं बदलायचं सुद्धा नाही काही. ती मागच्या गेली का ते आपोआप होणार.
नाही काय नाही. हा आहे ते तिथे
या इथं आपल्या पुरतं आले आता इथं.
तात्पुरतं फक्त एक ओळ टाकली, त्यामुळे बदललं ते.
ठीक आहे. तुम्ही खाली का बसले? खाली बसा, बसायला बसा तिथं होतं ना ते आसन.
तोंडी पहिल्यापासून पहिल्यापासून
हम्म.
तोंडे खाय फार पादे बोचा करी मार, एक ऐसे ते शहाणे आपुले अधीन ते नेणे. कुले घालुनी उघडे रागे पाहे लोकांकडे, खेळे द्यूत कर्म मग बोंबली जुलुम. निजताला मोहोविता म्हणे मेला गोहो, तुका म्हणे त्यांनी मनुष्यपणा केली हानी. पतिव्रता नेणे आणि कांची स्तुती सर्व भावे पती ध्यानी मनी. तैसे माझे मन एकविध झाले, नावडी विठ्ठले विण दुजे. सूर्य विकासिनी नेघे चंद्रकळा, गायते कोकिळा वसंतीसी. तुका म्हणे बाळ माते पुढे नाचे, बोल आणि काचे नावडती. पंडित म्हणता थोर सुख परितो पाहता अवघा मूर्ख.
काय करावे गोकिले वेद पठण वाया गेले. वेदी सांगितले ते न करी समब्रह्म नेणे दुराचारी. हा वेदीचा अनुभव तुका देखे जीव शिव. पंडित तोची एक भला नित्य भजे जो विठ्ठला. अवघे समब्रह्म पाहे सर्वाभूती विठ्ठल आहे. रिता नाही कोणी ठाव सर्वाभूती वासुदेव. तुका म्हणे तोची दास त्या देखिल्या जाती दोष. ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण. नका करू नरस्तुती माझी परिसाहे विनंती. अन्न आच्छादन हे तो प्रारब्धा अधीन. तुका म्हणे वाणी सुखे वेचा नारायणी. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा. विठ्ठल अवघ्या भांडवला विठ्ठल बोला विठ्ठल. विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल छंद विठ्ठल. विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा तुकया मुखा विठ्ठल. काय तुझे वेचे मज भेटी देता वचन बोलता एक दोन. काय तुझे रूप घेतो मी चोरोनी त्या भेणे लपोनी राहिलासी. काय तुझे आम्हा करावे वैकुंठ भेवो नको भेट आता मज. तुका म्हणे तुझी नलगे दसोडी परी आहे आवडी दर्शनाची. संत निंदा ज्याचे घरी नव्हे घर ते यमपुरी. त्याच्या पापे नाही जोडा संगे जना होय पीडा. संत निंदा वडे जासी तो जिताची नरकवासी. तुका म्हणे नष्ट जाणा गाढव तो स्पष्ट. आले देवाची या मना तेथे कोणाचे चालेना. हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी. पांडवांचा साहाकारी राज्याहुनी केले दुरी. तुका म्हणे उगेची रहा होईल ते सहज पहा. निजल्या गाता उभा नारायण बैसल्या कीर्तन करिता डोले. उभा राहुनिया मुखी नाम वदे नाचे हा गोविंद नाना छंदे. मार्गी चालता मुखी नाम वाणी उभा चक्रपाणी मागे पुढे. तुका म्हणे यासी कीर्तनाची गोडी प्रेमे घाली उडी नामासाठी. कामक्रोध आम्ही वाहिले विठ्ठली आवडी धरिली पायासवे. आता कोण पाहे मागे परतो निगेले हार पोनी देह भाव. रिद्धी सिद्धी सुखे हानितल्या लाता तेथे या प्राकृता कोण मानी. तुका म्हणे आम्ही विठोबाचे दास करून ठेलो ग्रास ब्रह्मांडाचा. उठा उठी अभिमान जाय ऐसे स्थळ कोण.
ते या पंढरी सघडे खळा पाझर रोकडे. नेत्री अश्रुची या धारा कोठे रोमांच शरीरा. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. पंढरी पंढरी म्हणता पापाची बोहरी. धन्य धन्य जगी ठाव होतो नामाचा उत्साव. रिद्धी सिद्धी लोटांगणी प्रेम सुखाची या खाणी. अधिक अक्षराने एका भूवैकुंठ म्हणे तुका. घाली भार देवा न लगे देश डोई घ्यावा. देह प्रारब्धाधीन सोसे अधिक वाढे क्षीण. व्यवसाय निमित्त फळ देत से संचित. तुका म्हणे फिरे भोवंडिने दमजिरे. भोग भोगावरी द्यावा संचिताचा करुणी ठेवा. शांती धरणे जीवासाठी दशा उत्तम गोमटी. देह लेखावा असार सत्य पर उपकार. तुका म्हणे हे मिरासी बुडी द्यावी ब्रह्मरसी. येथे बोलोनिया काय व्हावा गुरु तरी जाय. मजन साहेवाकडे ये विठ्ठल कथे पुढे. ऐकोनी मरसे वृथा जव आहे सी तुजिता. हुर्मतीची चाड तेणे न करावी बडबड. पुसेल कोणी त्यास जारे करी उपदेश. आम्ही विठ्ठलाचे वीर फोडू कळी काळाचे शिर. घेऊ पुढती जन्म वाणू कीर्ती मुखे नाम. तुका म्हणे मुक्ती नाही आसची चित्ती. अनुहाती गुंतला नेणे बाह्य रंग वृत्ती येता मग बळ लागे. मध्ये माती तया नाही देह भाव आपुले अवयव आवरिता. अनेकांची वाणी वदे तेणे मुखे उपचार दुःखे नाठवती. ते सुख बोलता आश्चर्य या जना विपरीत मना भासतसे. तुका म्हणे बाह्य रंगा जो विटला अंतरी निवाला ब्रह्मरसे. ब्रह्मरस गोडी तयासे फावली वासना निमाली समूळ ज्याची. नाही त्या विटाळ अखंड सोवळा उपाधी वेगळा जाणीवेचा. मन हे निश्चळ झाले के ठाई तया उणे काही निज सुखा. तेची पुण्यवंत पर उपकारी प्रबोधित्या नारी नर लोका. तुका म्हणे त्याचे पायी पाय पसो होऊनिया वास करीन तेथे. जैसे तैसे राहे देवाचे हे देणे यत्न करिता तेणे काय नव्हे. दासा कृपा सिंधून उपेक्षी सर्वथा अंतरीची व्यथा कळे त्यासी. मागो नेणे परी माय जाणे वर्म बाळाने दिश्रम पावो काही. तुका म्हणे मज अनुभव अंगी वचन वाऊगे माने नाही.
परद्रव्य परनारीचा अभिलाष.
परद्रव्य परनारीचा अभिलाष तेथोनी हरास सर्व भाग्या. घटिका दिवस मास वर्षे लागी तीन बांधले पतन गाठोडीस. पुढे घात त्याचा रोकडा शकून पुढे करी गुण निश्चयेसी. तुका म्हणे एका थडता थवड काळ लागे नाड परी खरा. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. जैसा केला तैसा होय धावे सोय धरोनी. तुका म्हणे असो सुखे गाऊ मुखे विठोबा. समर्थाचे केले कोणा जाईल मोडले. वाया करावी ते उरे खटपट सोस पुरे. ठेवीला जो ठेवा पुलाला तैसा खावा. ज्याचे त्यासी हाती भुके तयासी. तुका म्हणे कोटी वाळे झाले शूळ पोटी. नेणे गती काय कवना धोगती मानिली निश्चिंती तुझ्या पायी. कर्मधर्म कोण नेणे हा उपाव तुझ्या पायी भाव ठेवी येला. नेणे निरसु पाप पुण्य नेणे काय म्हणूनी धरिले तुझे. वेडा मी अविचारी नकळे विचार तुझ माझा भार पांडुरंगा. तुका म्हणे तुझ करिता नव्हे काय माझा तो उपाय कवन तेथे. देवा हे माझी मी राशी ठाव तुझ्या पायापाशी. याचा धरीना अभिमान करीना आपुले जतन. देऊनी या जीव वडिली साधियेला हा ठाव. तुका म्हणे देवा जुनाट हे माझी सेवा. तुझा म्हणून झालो उतराई त्याची वर्म काही ते मी नेणे. हाती धरोन या दावी मज वाट पुढे कोण नीट तेची देवा. देवभक्तपण करावे जतन दोही पक्षी जाण तुची बळी. अभिमानी तुझ लागली हे लाज शरणागता काज करावया. तुका म्हणे बहु नेणता मी फार म्हणूनी विचार जाणविला. मार्गी चालता पाऊला पाऊली चिंतावी माऊली पांडुरंग. सर्व सुख लागे घेऊन या पाठी आवडीचा कंठी रस होती. पितांबर छाया करी लोभा पर पाहे ते उत्तर आवडीचे. तुका म्हणे हेची करावे जीवन वाचे नारायण तहान भूक. झालो आता दास माझे तोडोनी या पाश. ठाव द्यावा पायापाशी मी तो पातकांची राशी. सकळ ही गोवा माझा उगवुनी देवा. तुका म्हणे भय करा जवळी ते नये. अंतरीचे जाणा तरी का येऊ दिले मना. तुमची करावी म्या सेवा आता विहेरिता देवा. नवती मोडामोडी केली मागे तेची घडी. तुका म्हणे दिला ठाव पायी लागो दिला भाव.
पवित्र होईन चरित्र उच्चारे रूपाच्या आधारे गोजिरिया. अपुरती बुद्धी पुण्य नाही गाठी पायी घाली मिठी पाहे डोळा. गायीन ओविया शिष्टांच्या आधारे सारीन विचारे आयुष्याया. तुका म्हणे तुझे नाम नारायणा ठेवीन मी मना पुलिया. कायाईसा जन्म जावा वाया विण काहीतरी ऋण असो माथा. कोणीतरी काळी होईल आठव नाही जरी भाव भार खरा. शता एका तरी जन्माच्या शेवटी कृपाळू आपोटी येईल दया. तुका म्हणे तरी नाही फाको देत सर्वांचे उचित सापडले. नाही कोणी दिस जात वाया विण साध्य नाही क्षीण लटिकाची. एकाची ये माथा असावे निमित्त नसो नाही हित कपाळी ते. काही एक तरी बोलायाची जागा उभा ठाको. तुका म्हणे वर्म कळो येते काही ओळखी जे ठाई होईल ते. करील ते काय नव्हे विश्वंभर सेवका दरिद्र लाज नाही. मजपासून हे पडिले अंतर काय तो अव्हेर करू जाणे. नामाच्या चिंतने नासी गर्भवास निधी करू आसा आणि कांची. तुका म्हणे नेणो किती वाया गेले तया उद्धरिले पांडुरंगे. संध्या करी तोसी केशवाच्या नावे आरंभी ते ठावे नाही कैसे. किती या सांगावे करुणी फजित खळ नेणे हित जवळी ते. माजल्या न कळे उचित ते काय न द्यावे ते खाय द्यावे सांडी. तुका म्हणे घेती भिंती सवे डोके वावसी ते एके अंधारली. दुधाचे घागरी मद्याचा हा बुंद पडिली या शुद्ध नव्हे मग. तैसे खळा मुखे न करावे श्रवण अहंकारे मन विटाळले. काय करावी ती बत्तीस लक्षणे नाक नाही तेणे वाया गेली. तुका म्हणे अन्न जिरोनी दिमाशी आपुलिया जैसी संसर्गे. सांगावे ते बरे असते जे पोटी दुःख देते खोटी बुद्धी मग. आपला आपण करावा व्यवहार जिंकोनी अंतर मन ग्वाही. नाही मागे येत बोलिले वचन पावावा तो क्षीण बरा मग. तुका म्हणे बहु भ्यालो खटपटे आता देवा खोटे शब्द पुरे. परिसेव माते माझी विनवणी मस्तक चरणी ठेवी तसे. भागीरथी महादोष निवारणी सकळा स्वामिनी तीर्थांची. भुक्ती मोक्ष मरणे तुझ्या तिरी ऐहिक्य परत्री सुख रूप. तुका विष्णुदास संतांचे पोसणे वाक्पुष्प तेणे पाठविले. तुम्ही विश्वनाथ दीन रंक मी अनाथ कृपा कराल ते थोडी पाया पडिलो बराडी. काय उणे तुम्हापाशी मी तो अल्पची संतोषी. तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा पिंड पदावरी दिला पुलिये करी. माझे झाले गया वर्जन फिटले पितरांचे ऋण.
केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर. तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. मथुरेच्या राया माझे दंडवत पाया. तुमचे कृपेचे पोसणे माझा समाचार घेणे. नाम धरिले कंठी असे आर्तभूत पोटी. जीवीचे ते जाणा तुका म्हणे नारायणा. जाय तिकडे लागे पाठी नाही तुटी आठवाची. हिरोनिया नेले चित्त माझे थित भांडवल. दाऊनिया रूप डोळा मन चाळा लावियले. आणिक तोंडा पडिली मिठी कान गोठी नाही कती. बोलिल्याचा आठवण घडे वाणी ओढे ते सोयी. तुका म्हणे प्रेम धगी भरली अंगी अखंड. नको ऐसे झाले अन्न भूक तहान ते गेली. गोविंदाची आवडी जीवा करीन सेवा धणी बरी. राहिले ते राहो काम सकळ धर्म देहीचे. देह धरिला त्याचे फळ आणिक काळ धन्य हा. जाऊ निधी करिता सोस क्षमा दोष करवीन. तुका म्हणे याचे पाठी आता साठी जीवाची. वाट पाय हरी कानये अजूनी निष्ठुर कामनी धरियेले. काय करू धीर होत नाही जीवा काय आड ठेवा उभा ठेला. नाही माझा धावा पडियेला कानी कोठे चक्रपाणी गुंतले ती. नाही कळो आले अंतरांतर कृपावंत फार ऐकतो. बहुता दिसांचे राहिले भातुके नाही कवतुके कुरवाळिले. तुका म्हणे देई एक वेळा भेटी शीतळ हे पोटी होईल मग. नाही दिले कधी कठीण उत्तर तरी का अंतरस पडिले. म्हणून आता वियोगन साहेला चावले देह संघष्टणे. वेळोवेळा वाचे आठवितो नाम अधिकची प्रेम चढे घेता. तुका म्हणे पांडुरंगे जननीये घेऊनी कडिये बुजाविले. आता न करी सोस सेवीन हा ब्रह्मरस. सुखे सेवीन अमृत ब्रह्मपदीचे निश्चित. तुमचा निज ठेवा आम्ही पाडियेला ठावा. तुका म्हणे देवराया ताल पाली ती वाया. जेथे जेथे जासी तेथे मजचे तू पाहासी. ऐसा पसरीन भावरिता नाही कोणी ठाव. चित्त जडले पायी पाळती हे ठाई ठाई. तुका म्हणे पोटी देवा घालूनी सांगे गोष्टी. मुक्तिपांग नाही विष्णूची दासा संसार तो कैसा न देखती. बैसला गोविंद जडोनिया चित्ती आदी तेची अंती अवसानी. भोग नारायणा देऊनी निराळी ओविया मंगळी तोची गाती. बळबुद्धी त्यांची उपकारासाठी अमृत ते पोटी साठविले. दयावंत तरी देवाच सारखी आपली पारखी नोळखती. तुका म्हणे त्यांचा जीव तोची देव वैकुंठ तो ठाव वसती ते. सापडला हाती तरी झाली हे निश्चिंती. नाही धावा घेत मन इंद्रियांचे समाधान.
सांडियेला हेवा अवघा संचिताचा ठेवा. तुका म्हणे काम निरसुनिया घेतो नाम. सेविना उच्चिष्ट लोळेन अंगणी वैष्णवांचे न्हाणी होईन कीडा. ऐसे जन्म आता मज देई देवा आवडी हे जीवा सर्व काळ. त्यांचे चरण रज येती अंगावरी वंदिन ते शिरी जाईन मागे. तुका म्हणे येथे राहिलासे भाव सकळ ही वाव जाणोनिया. क्षेम देयाला हो स्फुरता ती दंड बाहो. आता झड झडा चाले देई उचलोनी पाऊले. सांडी हंसगती बहु उत्कंठा हे चित्ती. तुका म्हणे आई श्रीरंगे विठाबाई. जेणे वेळ लागे ऐसे सांडी पांडुरंगे. कंठ कंठा मिळो देई माझा ओरस तू घेई. नको पितांबर सावरू हे अलंकार. टाकी वो भातुके लौकिकाचे कवतुके. आता पाया नको काही वेगळाले राखो. तुका म्हणे यावरी मग सुखे अलंकारी. दाऊनिया कोणा काही तिची वाई चाळविली. तैसे नको करू देवा शुद्ध भावा माझिया. रिद्धी सिद्धी ऐसी आड येती नाड नागवू. उदका ऐसी दाऊनी ओढी उर फोडी झळई. दर्पणीचे दिले धन दिसे पण चरफडी. तुका म्हणे पायासाठी करीतो आटी कळो द्या. कृपेचा ओलावा दिसे वेगळाची देवा. मी हे इच्छितसे साचे न लगे फुकट साईकाचे. जेणे जाय कळसा पाया उत्तम तो तैसा. तुका म्हणे घरी तुझ्या अवघिया परी. तरी आम्ही तुझी धरी येली कास नाही कोणी दास वाया गेला. अगा पंढरीशा उभा विटेवरी येईल करी धाव नेटे. पालवितो तुझ उभारो निबाहे कृपावंता पाहे मजकडे. तुका म्हणे तुझ बहु कान डोळे काहे माझे वेळे ऐसी परी. करावा कांटाळा नव्हे हे उचित आधीच का प्रीत लावी येली. जाणतसा तुम्ही रूपाचे लाघव आपुलाली जीव घेते ऐसा. काय म्हणूनी आले ती आकारा आम्हा उजगरा करावया. तुका म्हणे भीड होती आजीवरी आता देवावरी कोण ठेवी. धरुणी पालव आसुडीन करी मग काय बरे दिसे लोकी. काय ते विचारा ठाईचे आपणा जो हा नारायणा अवकाश. अंतर पायासी तोवरी या गोष्टी पडिली या मिठी हालोनी दी. रुसले ती तरी होईल बुझावणी तातडी करुणी साधावे हे. सापडली आधी कारणासी ठाव येथे करू भाव दृढ आता. तुका म्हणे तुझे ठाऊके बोभाट मग खटपट चुकली ते. निष्ठुरा उत्तरी न धरावा राग आहे लाग माग ठाईचाची. तू माझा जनिता तू माझा जनिता रखुमाईच्या कांता पांडुरंगा. मुळीच्या ठेवण्या आहे अधिकार दुरावनी दूर गेलो होतो.
पोटीच्या आठवा पडिला विसर काही आला भार माथा तेणे. राखिला होता बहु चौघाचार साक्षीने व्यवहार निवडिला. तुका म्हणे काही बोलणे न लगे आता पांडुरंगे तुम्ही ऐसे. सांगता गोष्टी लागती गोडा हा तो रोकडा अनुभव. सुख झाले सुख झाले नये बोले बोलता अंतर तो नये दिसो आता सोस कासया. तुका म्हणे जतन करू हिची धरू जीवेसी. मजशी पुरे न पडे वादे सुख दोहीच्या संवादे. तुची आगळा काशाने शिर काय पाया विणे. वाहो तुझा भार दुःख साहोनी अपार. तुका म्हणे नाही भेद देवा करू नये वाद. तुझ नाही शक्ती काम घेसी आम्हा हाती. ऐसे अनुभवे पाही उरले बोली जैसे नाही. लपोनिया आड आम्हा तुझा कैवाड. तुका म्हणे तुझसाठी आम्हा संसारे तुटी. तुझ्या ठाई ओस दोन्ही पुण्य आणि दोष. झडले उरले किती आम्ही धरी येले चित्ती. कळलासी नष्टा याती क्रिया कर्म भ्रष्टा. तुका म्हणे बोला नाही ताळा गा विठ्ठला. भांडावे तो हित ठाई पडते उचित. नये खंडू देऊ वाद आम्हा भांडवल भेद. शब्दा सारसे भेटी नये पडो देऊ तुटी. तुका म्हणे आळस तोची कारणाचा नास. नभो गांडे आळसी जो तू आम्हा पुढे जासी. अरे दिले आम्हा हाती वर्म विवादाचे संती. धरोनिया वाट झालो शिरोमणी थोट. तुका म्हणे देवा वादे करीन खरी सेवा. तुझा विसर नको माझी या हो जीवा. क्षण एक केशवा माय बापा. जावो राहो देह आता येची घडी कायसी आवडी याची मज. कुश्चिळ इंद्रिये आपुलिया.
तिथं कुश्चळ आहे का? कुश्चळ आहे, कुश्चळच आहे ना? हा, बरोबर.
ते काय
हा, कुश्चळ, कुश्चळ आहे बरं का पाठीवर.
त्यात काय
कुश्चळ इंद्रिय आपुले गुणी, कुश्चळ, कुश्चळ इंद्रिय आपुले
या गुणी यांची या पाळणे कोण हित. पुत्र पत्नी बंधू सोयरी खानुरी यांचा कोण धरी संग आता. पिंड हा उसना आणिला पाचाचा शेखी लागे ज्याचा त्यासी देणे. तुका म्हणे नाही आणि सुईरे तुझ वेन दुसरे पांडुरंगा. ऐसे सत्य माझ्या येईल अंतरा तरीच मज करा कृपा देवा. वचनासारखी तळमळे चित्त बाहेरी तो आत होईल भाव. तरीच मज ठाव द्यावा पायापाशी सत्यत्वे जाणसी दास खरा. तुका म्हणे सत्य निकट सेवक तरीच भातुके प्रेम द्यावे. आदि वर्तमान जाणसी भविष्य मागे पुढे निस संचिताचा. आता काय देऊ पायापे परिहार जाणा तो विचार करा देवा. आपुले ते येथे काय चाले केले जोडावे ते भले हात पुढे. तुका म्हणे फिके बोल माझे वारा कराल दातारा होईल ते.
सुखे न मनी अवगुण दुःख भोगी त्याचे कोण. एका ठाईचे न कळे राती करा झाकुनी डोळे. चालोनिया आडवाटे पायी मोडविले काटे. तुका म्हणे कोणा बोल ठेवी तो शहाणा. आम्ही न देखो अवगुणा पापी पवित्र शहाणा. अवघी रूपे तुझी देवा बंधू भावे करू सेवा. मज भक्ती सवे चाड नेणे पाषाण धातू वाड. तुका म्हणे घोटी विष अमृत तुझसाठी. मज नाही तुझ्या ज्ञानाची ते चाड. घेता वाटे गोड नाम तुझे. नेणते ले करू आवडीचे ताने. बोलतो वचने आवडीने. भक्ती नेणे काही वैराग्य ते नाही. घातला विठाई भार तुझ. तुका म्हणे नाचे निर्लज्ज होनी. नाही माझे मनी तुझा भाव. काय माझी संत पाहते जाणीव. सर्व माझा भाव त्यांचे पायी. कारण सरते करा पांडुरंगी. भूषणाची जगी काय चाड. गोबड्या उत्तरी म्हणे हरी हरी. आणि भिकारी नेणे तुझे. तुका म्हणे तुम्ही विठ्ठलाचे दास. करीतो मी आस उच्चिष्टाची. जीवाचे जीवन अमृताची तनु. ब्रह्मांड भूषणू नारायण. सुखाचा सांगात अंत कासी अंत. निजाचा निवांत नारायण. गोडाचेही गोड हर्षाचेही कोड. प्रीतीचाही लाड नारायण. भावाचा निज भाव नावाचाही नाव. अवघा पंढरी राव अवतरलासे. तुका म्हणे जे हे साराचे हे सार. माझा अंगीकार तेणे केला. आता मी सर्वथा नव्हे गा दुर्बळ. यातीहीन कुळ दैन्यवाणा. माय रखुमाई पांडुरंग पिता. शुद्ध उभयता पक्ष दोन्ही. बापुडा मी नव्हे दुर्बळ ठेंगणा. पांगिला हा कोणा आणि कासी. दुष्ट नभो आम्ही अभागी अनाथ. आमुचा समर्थ कैवारी हा. संसार आम्हा सरला सकळ. लपोन या काळ ठेला धाके. तुका म्हणे झालो निर्भर मानसी. चिया नाही मनी तया घडे त्याग. उबग उद्वेग चिती चित्ती. देवची आजाणी अंतरीचा भाव. मिथ्या तो पाव बाह्य रंग. त्यागिल्याचे ध्यान राहिले अंतरी. अवघी ते परिविटंबना. तुका म्हणे आप आपणा विचारा. कोण हा दुसरा सांगे तुम्हा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल देव तुकाराम. ज्ञानेश्वर महाराज की जय. कृष्ण भगवान की जय.